नमस्कार, मी मंदाकिनी, Lajjatdarमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण मालवणी पद्धतीने कोळंबीची आमटी आणि कोळंबी फ्राय बनवणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. कोळंबी घेतली आहे, त्यानंतर तांदळाचं पीठ घेतलं आहे, तेल, दोन तीन पाकळ्या लसूण, अर्धा इंच आलं, एक वाटी ओल्या नारळाचं खोबरं, उभा चिरलेला कांदा अर्धा घेतलाय, अर्धा बारीक चिरलेला कांदा, मालवणी मसाला, एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, हळद, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि आपल्याला मीठ लागणार आहे. सगळ्यात आधी आपण आमटी करायला घेऊया. त्यासाठी मी इथे एक पातेली ठेवली आहे, त्यामध्ये आता अर्धी पळी मी तेल घालणार आहे. तेल थोडं तापलं पाहिजे. आता आपण त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून घेऊया. आता कांदा थोडा नरम झाला आहे, त्याच्यावर आपण पाव चमचा हळद घालून घेऊया. त्यानंतर या कांद्यावर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची, म्हणजे आमटीला मस्त टेस्ट येते, आमटी चविष्ट लागते. अशा पद्धतीने कोथिंबीर घातली की आता आपण ही कोथिंबीर परतून घेऊया. आता आपण एक चमचा मीडियम चमचा घेतलाय. आता कांद्यावर आपण आता एक चमचा मालवणी मसाला टाकणार आहोत. त्यानंतर एक चमचा काश्मीरी मिरची पावडर. आता आपण त्याच्यावर कोळंबी टाकूया. कोळंबी मी फक्त सात ते आठ कोळंबी घेतली आहे आमटीसाठी, कारण मला इथे तीन जणांचीच आमटी करायची आहे आणि आमच्याकडे आमटीमधली कोळंबी कोण जास्त खात नाही. तर ही कोळंबी मी परतून घेतली आहे. आता आपण याच्यामध्ये मीठ घालून घेऊया.
मी एक चमचा मीठ घातलंय, तुम्ही तुमच्या अंदाजाने मीठ घाला. आता ह्याच्यावर आपण गरम पाणी ओतणार आहोत. मी इथे बाजूला गरम पाणी करायला ठेवलंच होतं. माझी आई असं गरम पाणी वापरायची जेवणाला. गरम पाणी घातल्यामुळे आमटीला कलर चांगला येतो आणि शिजण्याची प्रोसेस पण थांबत नाही. आता ह्याला एक उकळी काढून दहा बारा मिनिटासाठी शिजव शिजत ठेवायचं आहे. आता ह्याला उकळी आलेली आहे, आपण झाकून ठेवूया आणि हे शिजेपर्यंत आपण कांदा खोबरं भाजून घेणार आहोत. आता आपण कांदा खोबरं भाजून घेऊया. त्यासाठी मी तवा ठेवला आहे. पहिल्यांदा आपण थोडंसं तेल टाकूया. आलं आणि लसूण याच्यामध्ये परतून घेऊया. आता आपण कांदा टाकणार आहोत. आता मी याच्यामध्ये अजून अर्धी पळी तेल टाकून घेते. आता अर्धवट कांदा भाजलेला आहे. आता आपण खोबरं टाकून घेऊया. खोबऱ्यामध्ये रस असतो, त्यामुळे असं थोडं पहिल्यांदा सुरुवातीला असं चिटकते. एकदा भाजत आल्यावर असं मग चिटकणार नाही. असं आपण काढून घ्यायचं असं. हे बघा, असं भाजत आलं खोबरं की चिट चिटकायचं बंद होते. हा माझा लोखंडाचा तवा आहे, तो खोल आहे म्हणून मी खोबरं भाजायला घेतलंय. हे खोबरं आपल्याला ब्राऊन होईपर्यंत भाजायचं आहे. हे बघा, आता आपलं खोबरं ब्राऊन झालंय, भाजून झालेलं आहे. आता मी आता गॅस बंद करते. बाजूला आपली कोळंबी शिजत आहे, तोपर्यंत आपण हे थंड झाल्यावर मिक्सरला लावून घेऊया. आता आपलं हे भाजलेलं खोबरं थंड होईपर्यंत आपण कोळंबीला मसाला लावून घेऊया. आधी मीठ टाकून घेऊया. तुम्ही तुमच्या अंदाजाने मीठ घाला. हळद, मालवणी मसाला, आता हे आपण साईडला ठेवूया आणि खोबरं वाटून घेऊया. हे बघा, मी असं थोडं आधी फिरवून घेतलं. आता मी पाणी टाकते ह्याच्यामध्ये आणि परत लावते. हे आता आपलं वाटून झालेलं आहे. जास्त बारीक पण करायचं नाही, जास्त जाड पण ठेवायचं नाही. हे बघा, हे बघा आता आपली कोळंबी पण बऱ्यापैकी शिजली आहे. आता आपण याला वाटण लावून घेऊया. हे पण मी आता कोमट पाणी वापरलंय. तर मी याच्यामध्ये अजून थोडंसं मीठ टाकून घेते चिमूटभर. आणि याला आता आपण उकळी काढायची आहे. मग आपली आमटी तयार झाली. मी याच्यामध्ये गरम मसाला टाकलेला नाही, कारण मालवणी मसाल्यामध्ये सगळे मसाले असतात. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही टाकू शकता थोडा. मी याच्यामध्ये तुम्हाला साहित्यामध्ये कोकम दाखवलं नव्हतं, विसरले होते. तर आता एक आपण याच्यामध्ये कोकम टाकणार आहोत. आणि तुम्हाला जाड पातळ जशी पाहिजे तेवढी आमटी आपण करून घ्यायची आणि दोन मिनिटं वाटण टाकल्यावर उकळी काढून घ्यायची. आता ही आपली आमटी तयार झाली आहे. आता मी गॅस बंद करते. आता आपण कोळंबी फ्राय करून घेऊया. मी भाकरी आणि भात बनवेपर्यंत याला मीठ मसाला लावून ठेवलं होतं. आता आपण तवा तापलेला आहे, तर दोन चमचे तव्यावर मी तेल टाकून घेते. तेल थोडं थोडंच टाकायचं. आता आपण हे तांदळाचं पीठ त्याला लावणार आहोत. तुम्ही तांदळाचं पीठ आणि रवा मिक्स करून घेतला तरी चालेल. मी नेहमी तांदळाचंच पीठ लावते. मी तांदूळ मिक्सरला लावून रवा तळून घेतले आहे. कडेकडेने असं थोडं थोडं तेल टाकायचं. आता आपण परतून घेऊया. आता ही फ्राय करून झालेली आहे. आता आपण काढून घेऊया.
अशी मालवणी पद्धतीने केलेली फ्राय केलेली कोळंबी तुम्ही खातच राहाल. आपली कोळंबीथाळी तयार आहे. कोळंबी फ्राय, कोळंबीची झणझणीत आमटी आणि त्याबरोबर भाकरी खाण्याची मजाच वेगळी असते. तुम्ही सुद्धा माझ्या पद्धतीने बनवून बघा आणि कशी झाली आहे ते कमेंट्समध्ये सांगा. माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.